महाविकास आघाडीनं राज्यस्तरीय रॅलीचं आयोजन केलंय. त्यासोबतच सकारात्मक चर्चा झाल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बैठकीनंतर सांगितलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मविआची ही बैठक बोलावण्यात आली होती. आनंदराव अडसूळ महायुतीचे नेते आहेत. आमच्या नेत्यांबाबत अशी भाषा वापरली जात असेल तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, असा इशारा अभिजित अडसूळ यांनी महायुतीला दिलाय.
त्यांनी पूर्ण विरोधामध्ये नवनीत राणाचा प्रचार केला, त्यांना पाळण्यासाठी पूर्ण यंत्रणा लावल्या आणि आज ज्या प्रकारचं.
बच्चू कडू हे रवी राणांमुळे महायुतीतून दूर गेल्याचंही अभिजित अडसूळ म्हणाले. शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि राणा दाम्पत्य हा वाद पुन्हा नव्यानं सुरू झालाय. अडसूळ यांच्या टीकेनंतर राणा यांनी सुद्धा अडसूळ यांच्यावर मानसिक संतुलन बिघडल्याची टीका केली आहे. आमदार राणांच्या टीकेनंतर शिंदे गटाचे शिवसैनिक आक्रमक होत राणा यांच्या पोस्टरला जोडे मारत आंदोलन करताना दिसले. अमोल मिटकरी हे घासलेट चोर असल्याची टीका मनसेचे मुंबईतील प्रवक्ते योगेश चिले यांनी केली. अमोल मिटकरी यांच्या वडिलांच्या रेशन दुकानातून मिटकरी हे मृत व्यक्तींच्या नावानं येणार घासलेट रॉकेल चोरत असल्याचा आरोप चिले यांनी केलाय.
जिल्हा उपनिबंधक प्रवीण डॉक्टर प्रवीण लोखंडे.
त्यामुळे अमोल मिटकरींच्या सर्व प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी चिले यांनी केली आहे. तर मुख्य आरोपी शिंदे हल्ला प्रकरणातील मुख्य आरोपी मनसेचे सरचिटणीस कर्णबाळा दुनबळे यांची पाठराखण करत असल्याचा घणाघाती आरोप मिटकरींनी केलाय.
जिल्हा उपनिबंधक प्रवीण डॉक्टर प्रवीण
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं नवीन नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. जळगाव जिल्हाध्यक्षपदी प्रमोद पाटील यांची निवड करण्यात आली आहे. अकरा जागांपैकी सात ते आठ जागांवर तयारी सुरू असल्याची माहिती नवनियुक्त जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी दिली आहे. प्रत्येक निवडणुकीतील डाव वेगळा असतो असं म्हणत भाजप आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी आमदार अमित देशमुख यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. लातूरचे लोक विधानसभेच्या निवडणुकीत मला आव्हान देत आहेत, त्यामुळे ही आता वर्चस्वाची लढाई असल्याचं निलंगेकर म्हणाले. वर्ध्यात काँग्रेस नेते शेखर शेंडे यांनी विधानसभेसाठी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली आहे. शेखर शेंडे यांच्या समर्थनार्थ वर्धा आणि सेलू तालुक्यातील असंख्य काँग्रेस कार्यकर्ते जिल्हा कार्यालयात दाखल झाले होते. शेंडेंनी उमेदवारीसाठी विनंती अर्ज केल्यानंतर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. माजी मंत्री सुनील केदार यांना पंधरा दिवसात लेखी म्हणणं मांडण्याचे आदेश सहकार मंत्र्यांनी दिलेत. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणाबाबत मंत्रालयात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यासमोर सुनावणी पार पडली. बँकेच्या एकशे पन्नास कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी दोषी संचालकांवर जबाबदारी निश्चित करण्याबाबत सुनावणी घेण्यात आली.
अकोल्यातील ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांच्या अडचणीत वाढ झाली. त्यांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज अकोला सत्र न्यायालयानं फेटाळून लावलाय. हिंगणी बुद्रुक गावाच्या भाजपच्या सरपंच डॉक्टर कल्पना पळसपगार यांच्या तक्रारीवरून त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सांगलीचे खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी दिल्लीत उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी सांगलीचे ठाकरे गटाचे नेते चंद्रहार पाटीलही उपस्थित होते. या भेटीवरून सांगलीतील लोकसभेच्या जागेवरून झालेला वाद मिटलेला आहे. विशाल पाटील हे मविआत आलेले आहेत, त्यामुळे आता विधानसभेला एकत्र लढू असं ठाकरेंनी म्हटलंय. धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी मोठं वक्तव्य केलंय. अदानी माझे शत्रू नाहीये, जो मुंबईचा शत्रू तो माझा शत्रू. मुंबईची विल्हेवाट लावू देणार नाही. अदानींना जमत नसेल तर धारावीचं टेंडर रद्द करावं, धारावीकरांना धारावीतच घर मिळावं. आम्ही विकासाच्या आड नाही आणि पवारही मुंबईची वाट लावायला देतील असं वाटत नाही, असं ठाकरेंनी म्हटलंय. बांगलादेशातील हिंसक सत्ता बदलानंतर उद्धव ठाकरेंनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना टोला लगावला. पापा युक्रेन रशियाचं वॉर थांबवू शकतात, मग बांगलादेशातील वॉर थांबवा असं पापांना सांगा, असा खोचक टोला ठाकरेंनी लगावला. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होत आहेत ते थांबवा असं त्यांना सांगा, असंही ठाकरे म्हणाले. मुख्यमंत्री करण्याच्या याचनेसाठी उद्धव ठाकरे दिल्लीत आलेत.
काय अधिकार घटनाबाह्य म्हणायचा?
गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा अशी उबाठाची अवस्था झाली आहे, अशी टीका शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे.
विधानसभेच्या काय अधिकार घटनाबाह्य म्हणायचा? विधानसभेच्या.
महाराष्ट्रातील राज्यसभेच्या दोन जागांसाठी तीन सप्टेंबरला मतदान पार पडणारे पियुष गोयल आणि छत्रपती उदयनराजे भोसले लोकसभेवर गेल्यामुळे या दोन जागा रिक्त झालेल्या आहेत. त्या जागांवर आता तीन सप्टेंबरला मतदान होणार आहे. वक्फ कायद्यात बदल करण्यासाठी केंद्र सरकारकडून हालचाली सुरू आहेत. याला मुस्लिम समुदाय आणि मुस्लिम नेत्यांकडून विरोध होतोय. यावर काँग्रेस पक्षाचे नेते नसीम खान यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वक्फ कायद्यात बदल करत आहोत हे नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांना मान्य आहे का, असा सवाल नसीम खान यांनी केलाय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याला सोलापुरातून सुरुवात झाली. यावेळी भाषण करताना जरांगेंनी नारायण राणेंचा चांगलाच समाचार घेतला. तर भुजबळ ज्या पक्षाच्या प्रचाराला जातील त्या पक्षालाच पाडा असं आवाहनच जरांगेंनी मराठा समाजाला केलंय. सर्व घोटाळेबाज यांनी गोळा केल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केलाय. नाव न घेता जरांगेंनी फडणवीसांवर निशाणा साधला. काही जण प्रचार सभेत पावसात भिजून निवडून येतात असं म्हणत मनोज जरांगेंनी शरद पवारांनाही लक्ष्य केलंय.
राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर मराठा समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. नांदेडमध्ये दाखल होताच राज ठाकरे यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्यानंतर त्यांच्या विरोधात मराठा समाज संतप्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. भाजप खासदार अशोक चव्हाण यांच्या पत्नी माजी आमदार अमिता चव्हाण आणि मुलगी श्रीजया चव्हाण यांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. त्यांना अर्धापूर तालुक्यातील देगाव आणि धामदरीमध्ये मराठा तरुणांनी अडवल्याचा प्रकार समोर आलाय. संतप्त तरुणांनी मराठा आरक्षणाबाबत दोघींनाही जाब विचारला. धाराशिवमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दौऱ्यात गोंधळ घालणाऱ्या अकरा मराठा तरुणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज ठाकरे यांच्या वक्तव्याचा मराठा तरुणांनी निषेध नोंदवत जाब विचारला होता. राज ठाकरेंची भेट न झाल्यानं तरुणांनी गोंधळ घातला होता. ओबीसींच्या आरक्षणाचे उघडे दरवाजे पुन्हा बंद करण्याचा खेळ सुरू आहे, अशी प्रतिक्रिया वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं कायद्यात बसत नाही, त्यांना आरक्षण देण्यासाठी वेगळे पॅरामीटर आहेत असं त्यांनी म्हटलंय. जरांगेंना समोर करून सरकारकडून गेल्या दहा ते बारा महिन्यांपासून समाजा समाजात वाद लावण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी टीका ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. तर स्वतःच्या गद्दारीचा ठपका पुसण्यासाठी मुख्यमंत्री शिंदेंनी जरांगेंचे लाड पुरवल्याचा आरोपही वाघमारे यांनी केलाय. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या रमेश केरे पाटलांसह सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या घराबाहेर त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्याआधीच पोलिसांनी केरे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना ताब्यात घेतलं. पूजा खेडकर यांनी वेगवेगळ्या यंत्रणांनाच नाही तर न्यायालयालाही खोटी नावं सादर केली आहेत, असा गंभीर आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलाय. पूजा खेडकर यांनी कोर्टासमोर ही वेगवेगळी नावं वापरल्यानं यामध्ये सगळ्या यंत्रणा सहभागी असल्याचाही आरोप कुंभार यांनी केलाय. एसटी कर्मचारी संघटनांनी नऊ ऑगस्टपासून पुकारलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कृती समितीची बैठक पार पडली. समितीच्या मागण्यांसंदर्भात उच्चाधिकारी समितीनं बैठक घेऊन त्याचा अहवाल आठवड्याभरात सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिले. युनेस्कोला सादर केलेल्या राज्यातल्या बारा ऐतिहासिक किल्ल्यांची प्रतिकृती साताऱ्यात दाखल झाली आहे. या किल्ल्यांची प्रतिकृती साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ठेवण्यात आली आहे. या संग्रहालयात काही दिवसांपूर्वी इंग्लंडहून आणलेली वाघनखंही ठेवण्यात आली आहेत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून महायुतीत काही ताळमेळ नाहीये, घाई गडबडीत आणलेली ही योजना आहे, याचा सर्वसामान्यांना फायदा होणार नसल्याचं वक्तव्य रोहित पवारांनी केलं. तर सध्या महायुती सरकारमध्ये लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना, लाडका सुपारीबाज नेता, लाडकी खुर्ची योजना असा कार्यक्रम सुरू आहे, अशी टीका रोहित पवार यांनी केली आहे. पुण्याच्या बारामतीत लाडक्या सुनबाईची जोरदार चर्चा आहे. बारामतीतल्या एका हॉटेल चालकानं भन्नाट आयडिया काढलेली आहे. यात हॉटेल चालकाकडून सासूबाईंच्या जेवणावर सुनबाईला मोफत जेवण दिलं जाणार आहे. सध्या या हॉटेल चालकाकडून संपूर्ण बारामती शहरात याची जाहिरातबाजी केली जाते.